तर एक महत्त्वाची बातमी, बोपदेव घाट गँगरेप प्रकरणी संशयितांचे स्केच पोलिसांनी तयार केलेले आहेत. स्थानिक पोलिसांसह पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं विविध पथकं यावेळेस आरोपींच्या शोधासाठी आता पाठवलेली आहेत. जवळच्या परिसरातील सर्व सीसीटीव्ही पोलिसांकडून तपासले जात आहेत. पुण्यात मित्रासह फिरायला गेलेल्या तरुणीवर सामूहिक बलात्कार झाला होता आणि आता आपण बघतोय की स्केच तयार करण्यात आलेले आहेत. एव्हिडंटरी व्हॅल्यूमुळे हे स्केच तत्काळ प्रसिद्ध केलेले नाहीत. बोपदेव घाट गँगरेप प्रकरणामध्ये आता स्केच तयार झालेले आहेत, परंतु आता आपण बघतोय की इव्हेंटरी व्हॅल्यू आहे आणि त्यामुळे हे स्केच तत्काळ प्रसिद्ध करण्यात आलेले नाही आहेत. पोलीस आपल्या परीनं या आरोपींचा या तीन आरोपींचा शोध घेत आहेत. पुण्यात मित्रासह फिरायला गेलेल्या तरुणीवर सामूहिक बलात्काराची घटना बोपदेव घाटात घडली होती. तर एक महत्त्वाची बातमी, बोपदेव घाट गँगरेप प्रकरणी संशयितांचे स्केच पोलिसांनी तयार केलेले आहेत. स्थानिक पोलिसांसह पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं विविध पथकं यावेळेस आरोपींच्या शोधासाठी आता पाठवलेली आहेत. जवळच्या परिसरातील सर्व सीसीटीव्ही पोलिसांकडून तपासले जात आहेत. पुण्यात मित्रासह फिरायला गेलेल्या तरुणीवर सामूहिक बलात्कार झाला होता आणि आता आपण बघतोय की स्केच तयार करण्यात आलेले आहेत. एव्हिडंटरी व्हॅल्यूमुळे हे स्केच तत्काळ प्रसिद्ध केलेले नाहीत. बोपदेव घाट गँगरेप प्रकरणामध्ये आता स्केच तयार झालेले आहेत, परंतु आता आपण बघतोय की इव्हेंटरी व्हॅल्यू आहे आणि त्यामुळे हे स्केच तत्काळ प्रसिद्ध करण्यात आलेले नाही आहेत. पोलीस आपल्या परीनं या आरोपींचा या तीन आरोपींचा शोध घेत आहेत. पुण्यात मित्रासह फिरायला गेलेल्या तरुणीवर सामूहिक बलात्काराची घटना बोपदेव घाटात घडली होती.